सोनाली कुलकर्णीच्या घरी विघ्नहर्ता विराजमान महिलांवरील विघ्न दूर करण्याचं सोनालीचं साकड दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी गणेश उत्सवासाठी थेट दुबईवरून भारतात आलीय सोनालीनं नेहमीप्रमाणे भावासोबत स्वतः बाप्पा साकारलाय पर्यावरणपूर्व गणेश उत्सव साजरा करतानाच सोनालीनं महिलांवरील विघ्न दूर कर महिलांना स्वातंत्र्यानं जगता यावं असा कायदा बनवा असं साकडं विघ्नहर्ता बाप्पाकडे घातलाय आणि सरकारला देखील आव्हान केलंय सोबतच गणेश उत्सवाच्या काळात दहा दिवस सांस्कृतिकपणा जपण्याचं आव्हान सोनालीनं करत गणेश उत्सव काळात धिंगाणा घालणाऱ्यांचे कान उपटले सगळ्यात आधी सगळ्यांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा गणपती बाप्पा मोर्या आणि मंगलमूर्ती मोर्या Uh, सगळ्यांच्या आयुष्यात गणेशोत्सवामुळे एक वेगळंच चैतन्य वेगळंच आनंद निर्माण होतो मंगलमय वातावरण निर्माण होतो आणि हा क्षण आपल्या सगळ्यांचा हा सण आपल्या सगळ्यांचा अत्यंत लाडका आहे आणि गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांचा अतिशय लाडका असा बाप्पा आहे तर त्या बाप्पाचं आता आगमन झालेलं आहे प्राणप्रतिष्ठापना आणि पूजा झालेली आहे आरती झालेली आहे त्यामुळे खूप आनंद होतो आहे नेहमीप्रमाणेच बाप्पाची पण वाट पाहत असतो आणि बाप्पा आल्या आल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद असतो तो वर्षभर टिकून राहो आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात जेवढी विघ्न आहेत ती दूर होत तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा एवढंच म्हणेन बाप्पाकडे कुठलं विघ्न दूर व्हावं यासाठी मागणी प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळी आव्हानं आहेत विघ्न आहेत पण एक सामाजिक विघ्न ज्यातनं आपण सगळे जातोय सध्या आणि प्रत्येकाला त्यातनं होणारा जो त्रास आहे मानसिक त्रास तो जाणवतो आहे त्याच्यावरती भरपूर चर्चा होते भरपूर आपण बोलतो पण त्यातनं काही निघत नाही दरवेळेला अशी घटना घडते आणि मग सगळेच रस्त्यावर येतात किंवा सतत सोशल मीडियावर आपण पोस्ट करतो पण परत चक्र ते फिरत राहतं तसं तस त्याच पद्धतीने त्यामुळे ते चक्र कुठेतरी तुटावं आणि त्यातनं काहीतरी मार्ग निघावा आणि आपल्या सगळ्यांना न्याय मिळा मिळो यासाठी असे मोर्चे किंवा आंदोलनं किंवा रस्त्यावर येऊन ती मागणी घालायची गरज पडू नये अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करते महिलांना आपल्या या समाजात प्रमाणे आणि स्वातंत्र्याने जगता यावं हीच बाप्पाचरणी यंदा मी मागणी किंवा साकडं घालते